म्हणतो का नाही, तसं मामा ज्या मातेच्या कुशीत राहिलं त्यांची कुस काय सामान्य असेल का हो? अहो, पवित्र होती पवित्र. सुंदरा माता म्हणल्या, बाळू ए बाळू, अरे गुंडापाला जिवंत केलं, यमुनेला तो जिवंत करतो या. अरे त्या विठेवरच्या मालकाची छप्पन्न यादव मेली रे, छप्पन्न कोटी यादव मेली. त्या विठेवरच्या मालकाने सृष्टीचा नियम बदलला आहे, तो कसा बदलतोय? आहे ए आहे. त्या विठेवरच्या मालकाकडून सहमती घेतली, तोपर्यंत विठेवरचा मालक बालवेश घेऊन मामा पुढे आला. कुणाला दिसलं नाही, पांडुरंग परमात्मा. आणि सांगितलं, बाळू बाळू, तो गुंडापाला उठवलं, मी तुला काय बोललेलो नव्हतो, पण तो अशी जर प्रत्येक माणसाला उठवत राहिला तर सृष्टीचा नियम बदलला बाळू, सृष्टीचा नियम बदलल. मग काय करू? तुझ्या पटक्याला बांधलेला जो येडा आहे ना तो सोड. मामाने वरचा हात सोडला, मारलेला येडा सुटत आला. सुटल्या सुटता जसा सुटल तसा यमुना हळू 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 त्या घोंगड्यावर झोपू गेली. ती कायमस्वरूपी झोपली. अरे ज्या मामाला मेलेल्या माणसाला जिवंत करता येतं, ज्या मामाला मेलेल्या माणसाला पुनर्जन्म देता येतो, त्या सद्गुरू संत बाळूमामाचं तो मामाला दर्शन घडतंय. हे तुमचं आमचं फार मोठं परमभाग्याचं लक्षण आहे, लक्षण. हे मामा म्हणजे सामान्य नाही. त्रिनेत्री त्रिधारी जीवन उद्धारी बाळू मामा सुशंभू अवतारी, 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 बाळू मामा सुशंभू अवतारी. त्रिनेत्री त्रिधारी, त्रिनेत्री त्रिधारी जीवन उद्धारी, बाळू मामा सुशंभू अवतारी, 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 शंभू अवतारी, शंभू अवतारी, शंभू अवतारी. हो हो. त्रिनेत्री त्रिधारी जीवन उद्धारी बाळू मामा सुशंभू अवतारी, बाळू मामा सुशंभू अवतारी. असा शंभू अवतारीचा देव बकऱ्याच्या मागे फिरत फिरत होता. तो कशा करता? तुमचा आमचा उद्धार होण्या करता. तिथून मामा उठले आणि मेतक्याच्या आसपास गेले. मेतक्यामध्ये मामाने भंडारा केला. मी भंडाऱ्याचं वर्णन ते तुमच्या इथं सांगितलं. या किती साली केला भंडारा?
तुम्ही म्हणाला ह्याला आम्हीच बोलवलं, आमच्या शिने जाळ सुरू केलाय. ऋषिकेश महाराज पुन्हा म्हणतात तुम्ही असं बोलला का? हा ऐका, तुम्ही नव्हता त्या टायमाला, तुम्ही बाहेर होता, हा लोकांना हटवत होता. पण ते बाबा होते की, होते का नाही बाबा कीर्तनाला? किती साली भंडारा केला मामांनी? नाही सांगता ना, जाऊ दे. आणि मीच शिवतो, मीच ऊस काढतो. हा ऐका, किती साली केला युट्यूबवाले? अशी किती महाराज आहेत छपली कीर्तन किती साली केला? तुम्ही त्या दिवशी होता आता? अहो सांगा की.
एकोणीसशे बत्तीस.
वा, त्यांच्याकरता टाळी वाजवा. वा, लय लेट करण लागला ह्यांना. एकोणीसशे बत्तीस साली मामाने मेथकर भंडारा केला. तिथून मामा पुढं सरकलं, गारगोटीला गेलं, गुरूंचं दर्शन घेतलं, तेही तुम्हाला सांगितलं मी ते. आणि गारगोटीनं पुन्हा मामा बेळगाव प्रांतात गेले. बेळगाव प्रांतामध्ये एक जोडपं होतं. त्या जोडप्याला बारा वर्ष संतानच नव्हतं. आणि त्या लोकांना कळलं की मामा इथं आल्यात, म्हणून मामाकडे ते लोक जोडपं गेलं. मामा, अ मामा, का रे सुकाळीच्या रांडाच्या काला? मामाची शिवी सुकाळीच्या रांडाच्या, अशा शिव्या पडल्या की समजा आपल्या अंगावर फुलं पडली. हा का मामा, तुम्ही निपुत्र संतान देता असं आम्ही ऐकलं या, तुम्ही बोलत ते खरं होता असं आम्ही ऐकलंय. मग बारा वर्षाला आम्हाला संतान नाही, मग मामाला तुला पाहिजे का? हो पाहिजे. मामाने काय केलं माहितीये का?